आमडोशी शाळेत शिक्षण परिषद उत्साहात संपन्न. आमडोशी गावातील शाळेत नुकत्याच संपन्न झालेल्या शिक्षण परिषदेचा भव्य कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आकाश हिरवे आणि आयोजक सुरेश आखाडे यांनी संपूर्ण गावातील लोकांना एकत्रित करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. त्यांच्या या योगदानामुळे संपूर्ण गावाने आणि शाळेने त्यांचे शतशः आभार मानले. या परिषदेचे विशेष आकर्षण म्हणजे पाचाड केंद्रातील पंधरा शाळांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन आणि व्यवस्थापन हे संपूर्ण गावाच्या सहभागामुळे यशस्वी झाले. विशेषतः गावातील महिला वर्ग, त्याचबरोबर अनिल हिरवे आणि शशिकांत हिरवे यांनी वेळेवरती केलेले सहकार्य महत्त्वपूर्ण ठरले. त्यांच्या सहकार्यासाठी शाळेच्या वतीने विशेष आभारही मानण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शौचालयाच्या दुरुस्तीच्या कामासाठी लागणाऱ्या पत्र्यांची व्यवस्था रामचंद्र होगाडे यांनी केली होती. त्यांच्या या मोलाच्या योगदानामुळे आलेल्या शिक्षकांवरती शाळेची चांगली छाप पडली, याबद्दल त्यांची प्रति मनपूर्वक आभारही मानण्यात आले. शिक्षण परिषदेच्या या कार्यक्रमात पोलीस पाटील यशवंत होगाडे, सुरेश आखाडे आणि आकाश हिरवे यांच्या प्रभावी भाषणाने उपस्थितांचे शिक्षणाबद्दल एक सकारात्मक भावना निर्माण केली. त्यांच्या मोलाच्या विचारामुळे शाळेच्या आणि गावाच्या शैक्षणिक क्षेत्रात नवा अध्याय लिहिला गेला आहे. या मोलाच्या योगदानाबद्दल त्यांच्या प्रती शाळेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. शेवटी या कार्यक्रमाने आमडोशी गावाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी एक नवा आदर्श निर्माण केला आहे. गावकरी आणि शाळेतील शिक्षकांनी केलेले एकत्रित प्रयत्न निश्चितच प्रशंसनीय आहेत आणि या कार्यक्रमाने शिक्षकांच्या महत्त्वाबद्दल गावात एक नवीन जागृती निर्माण केली आहे. धन्यवाद. आपण पाहतात जय मल्हार TV. Bureau report Deepak Hirve.